सोशल मीडियातील पोस्टवरून चंदगडकर संतप्त, ॲडव्होकेट मळवीकर यांचा निषेध, कारवाईची निवेदनातून केली मागणी. सोशल मीडियातील पोस्टमुळे चंदगडमधील संतप्त नागरिकांनी शनिवारी पोलिसात गुन्हा नोंद केला होता. त्यावर सोमवारी चंदगड शहरातील छत्रपती संभाजी महाराज चौकात महिलांनी संशयित आरोपी ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांच्या फोटोला काळे फासून निषेध व्यक्त केला. तसेच पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांना निवेदन देऊन चंदगडची बदनामी करणाऱ्यांवर पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. यावर गुन्हा नोंद केला असून योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याचं आश्वासन पोलीस निरीक्षक पाटील यांनी दिलं आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून चंदगडविषयी बदनामीकारक प्रचार केल्याने चंदगडवासियांच्या भावना दुखावल्या गेल्या असून त्याविरोधात सर्व चंदगडकर एकत्र आले असून पोलिसांना निवेदन दिलं आहे. तरी पोलिसांनी यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याची मागणी नगराध्यक्षा प्राची काणेकर यांनी यावेळी केली. यावेळी उपनगराध्यक्ष फिरोज मुल्ला, नगरसेविका नेत्रदीपा कांबळे, अनिता परीट, पूनम कडूकर, स्वरा बल्लाळ, सुधा नेसरीकर, रश्मी पिळणकर, पूर्वा नेसरीकर, राजनंदिनी पाटील, पूजा नेसरीकर, लक्ष्मी बल्लाळ, कविता देसाई, पूजा शिंदे, अर्चना ढेरे, सचिन बल्लाळ, सुरेश सातवेकर यांच्यासह चंदगड शहरातील नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.